नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुंबई पोलीस भरती ग्राउंडचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अप मित्रांनो, मागील वर्षीच्या कट ऑफचे ॲनालिसिस केले असता तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असा, तुम्हाला पस्तीस प्लस मार्क घेणे आवश्यक आहे. ग्राउंडमध्ये पस्तीस प्लस गुण हा सेफ स्कोर असेल, हा असा माझा अंदाज आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही ग्राउंडचे मार्क जाहीर झालेले नाहीत, तरीही मी काही कॅटेगरीचा तुम्हाला cut-off सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा cut-off असणार त्रेचाळीस ते पंचेचाळीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर ओ बी सीचा असेल एक्केचाळीस ते त्रेचाळीस मार्काच्या दरम्यान आणि एस सी बी सीचा असेल मित्रांनो एकोणचाळीस ते चाळीस मार्काच्या मध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे cut-off असेल. ग्राउंडचे मार्क जाहीर झाल्यानंतर मी तुम्हाला ग्राउंडच्या कट ऑफचा डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला विविध ठिकाणी शेअर करत जा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र.